मुख्यमंत्र्यांच्या नावाने लिहून तो अजितदादांच्या ऑफिसमध्ये दिला मला अंबडला जात असताना निरोपाला की कृपया वाच्यता करू नका मी सतरा तारखेला अंबडला जाहीर सभेला जायच्या अगोदर माझा राजीनामा मुख्यमंत्र्यांच्या नावाने लिहून तो अजितदादांच्या ऑफिसमध्ये दिला मला अंबडला जात असताना निरोपाला की कृपया वाच्यता करू नका मी अंबेडमध्ये मध्ये वाचता केली नाही आल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मला बोलावून घेतलं आणि मग अजितदादानी सांगितलं की तुमचा राजीनामा जो आहे हा मी यांना दाखवत दिलेला आहे मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे मुख्यमंत्री आणि ते दोघे जण म्हणाले की तुमचं जे आहे काम आहे ओबीसीच्या बाबतीमध्ये तुमची जी मतं आहेत ती मांडायला आमचा काही विरोध नाही आहे काय आपण सगळे शांततेनं जे आहे ओबीसीचं सुद्धा काम करायला पाहिजे पण कृपया जे आहे आता या राजीनाम्याची वाच्यता करू नका आणि मी तब्बल अडीच महिने जे आहे वाच्यता केली नाही त्याच्यामध्ये आता तुम्ही जे सांगितलं ते राऊत अमुक तमुक हे सगळे राजीनामा दे राजीनामा दे राजीनामा दे वेगवेगळ्या पक्षाचे लोक राजीनामा दे राजीनामा दे सांगत शेवटी तर एकाने जर सांगितलं की याच्या कमरेत लाल घालून याला बाहेर काढा त्याच्यानंतर मात्र मग मी जो शब्द त्यांना दिला होता की मी वाच्यता करणार नाही ती वाच्यता मी केली की कृपया तुम्ही असं समजू नका की मी जे आहे मंत्रिपदाला फार चिकटून बसतो मी सोळा तारखेला अगोदर राजीनामा दिला आणि मग सतरा तारखेला जे आहे अंबडच्या जाहीर सभेला गेलेला आहे अर्थात आता हे जे आहे त्यांना बोलायला काय जात आहे नाटक आहे अमुक आहे तमुक आहे रोज त्यांना काय बोलायचं ते बोलू दे परंतु आणि आजही मी तुम्हाला सांगतो काय ज्या वेळेला मी राजीनामा दिलाय तो जिवंत आहे तो त्यांच्याकडे आहे त्यांचे लोक म्हणतात तुम्ही आता संजय राऊत म्हणतात तर कदाचित ते मंजूर करतील तुमचं ऐकतील अहो असं आहे ना की जोपर्यंत जो आहे हे संपत नाही म्हणजे राजीनामा मंजूर होत नाही तोपर्यंत पर्यंत तर मी मला काम करावंच लागेल ला। नाईल सुद्धा सहाय्य करावं लागतात पण सरकारी लाभ लाभ म्हणजे तरी काय लाभ असतो माझा काय माझ्या गाडीतून फिरतोय माझ्या गाडीतून जातोय माझ्या कार्यकर्त्यांच्या खर्चातून ज्या जाहीर सभा होतो आणखी कसला लाभ आहे माझ्याकडे मला सांगा नाही राजीनामा राज्यपालांकडे द्यावा लागतो राज्यपालांकडे कसा मंत्री कोण करत मंत्र्यांना नावं कोण कळवतं मुख्यमंत्री कळवतं कुठल्या मंत्र्याकडे कुठलं खातं आहे हे कोण ठरवतं मुख्यमंत्री ठरवून ते कळवतात सगळं काय जे आहे मंत्रिमंडळ जे आहे कुणाचं असावं कोण मंत्रिमंडळात हे मुख्यमंत्री ठरवतात कोणाला काढायचं तेही मुख्यमंत्री ठरवतात आणि त्याप्रमाणे ते राज्यपालाला कळवतात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका